Steno Maharashtra आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. भरपूर जणांचे प्रश्न येत होते की डिसेंबरमध्ये झालेल्या परीक्षेचा निकाल कधी लागेल? परीक्षेचा निकाल लागल्या अगोदरच फॉर्म भरण्याची तारीख चालू झालेली आहे, तर फॉर्म कसे भरावे? त्यासाठी आम्ही GCC बोर्डासंबंधित संपर्क केला असता आम्हाला उत्तर मिळाले आहे. तर पुढील 15 ते 20 दिवसामध्ये आपला GCCचा राहिलेला रिझल्ट लागून जाईल आणि फॉर्म भरण्याची मुदत वाढणार नाही. जर रिझल्ट फॉर्म भरण्याच्या तारखेनंतर लागला तर फक्त रिपीटर विद्यार्थ्यांसाठी लिंक चालू करण्यात येईल, असे आम्हाला कळवण्यात आलेले आहे. फ्रेशरसाठी जी तारीख दिलेली आहे त्या तारखेमध्येच तुम्ही फॉर्म भरू शकता. फॉर्म भरण्याची तारीख वगैरे, फी तसेच इतर सर्व गोष्टी आम्ही या आधीच्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेली आहे. ते व्हिडिओ तुम्ही पाहून घेऊ शकता. तर रिझल्ट तुमचा ह्या आधीचा डिसेंबरच्या आधी तुमचा रिझल्ट जर रिझर्व वगैरे असेल किंवा तुम्ही रिचेकिंगसाठी वगैरे दिला असेल तर ते तसेच राहून द्या. तसेच तुम्ही जे जे विषय तुमचे रिझल्टवर राहिलेला असेल किंवा ज्या विषयाचे रिचेकिंगसाठी तुम्ही अर्ज केलेला असेल त्याचे नवीन फॉर्म भरून घ्यावयाचे आहेत. त्याचा रिझल्ट येईपर्यंत तुम्ही वाट पाहू नका. पुढील 15 ते 20 दिवसामध्ये रिझल्ट लागेल याचा तुम्हाला पुरावा पाहिजे असेल तर ते सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवू शकतो. तुम्ही स्क्रीनवर काल आलेला MSc बोर्डाकडून मेल आलेला तुम्ही पाहू शकता. ह्यामध्ये लिहिलेले तुम्हाला दिसेल, 15 ते 20 दिवसात निकाल लागेल व त्यानंतर आपल्याला प्री कंडिशननुसार परीक्षा नोंदणी करता येईल. याचे उत्तर तुम्हाला आम्ही दाखवलेले आहे. इतर चॅनलसारखे आम्ही कुणाचेही ऐकून काहीही आपल्या चॅनलवर सांगत नाही. आपण कमीत कमी वेळात जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न करतो. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.